या निवडणुकीत उधळलेल्या गुलालाचा रंग हिरवा होता आणि त्याला द्वेषाचा वास होता. चित्रा वाघ ऑन उद्धव ठाकरे. तुम्ही ही निवडणूक जिंकलात खरे, पण वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि तुमच्यासोबत बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित असलेला उरला सुरला प्रत्येक सच्चा शिवसैनिक हरला. या निवडणुकीत तुम्हाला हिंदूंनी नाही तर मुसलमानांनी जिंकवलं. तेही असे मुसलमान जे हिंदू द्वेषी आहेत आणि दुर्दैव असं की हिंदू हृदय सम्राटांच्या पुत्रानं हा हिंदू द्वेष त्यांच्या मनात पेरला. हा द्वेष प्रभू श्रीराम विरोधात होता. हा द्वेष हिंदू तुमचे हक्क हिसकवणार ही भीती दाखवणार होता. संविधान बदलून तुमचे हाल होतील असा खोटा संदेश पसरवणारा होता. त्यामुळे उद्धव ठाकरे उर्फ उस्मान चाटरे या निवडणुकीत उधळलेल्या गुलालाचा रंग हिरवा होता आणि त्याला द्वेषाचा वास होता हे महाराष्ट्राची जनता विसरणार नाही आणि वर बाळासाहेब सुद्धा तुम्हाला माफ करणार नाहीत. कारण तुम्ही ज्या बापाच्या नावानं मतं मागितली आणि माझा बाप चोराला म्हणून खोटी बोंब मारली त्या बापाला तुम्ही या निवडणुकीत हरवलंय.
नमस्कार. जनाब उद्धव ठाकरे, तुम्ही ही निवडणूक जिंकलात खरे, पण वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या विचाराने प्रेरित झालेला सच्चा शिवसैनिक मात्र हरलाय. कारण तुम्हाला हिंदूंनी नाही तर मुसलमानांनी जिंकवलंय. तेही असे मुसलमान जे हिंदू द्वेषी आहेत. दुर्दैव या गोष्टीचं आहे की या मुसलमानांच्या मनामध्ये हिंदूंबद्दल द्वेष पसरवायचं काम हे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या कुपुत्राने त्या ठिकाणी घेतले. हा द्वेष हिंदू तुमचे हक्क हिसकावणार आहेत या भीतीचा होता. हा द्वेष संविधान बदलून तुमचे हाल होणार आहेत या खोट्या संदेश पसरवणारा होता. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे उर्फ उस्मान चाटरे, तुमच्या निवडणुकीत उधळलेल्या गुलालाचा रंग भगवा नव्हता, तो हिरवा होता आणि त्याला द्वेषाचा वास सुद्धा येत होता. महाराष्ट्राची जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही. वर बाळासाहेब सुद्धा तुम्हाला कधी माफ करणार नाहीत. कारण तुम्ही ज्या बापाच्या नावाने मतं मागितली, माझा बाप चोरला म्हणून खोटी बोंब ठोकली, त्या बापाला सुद्धा तुम्ही निवडणुकीमध्ये हरवलंय. उद्धव ठाकरे उर्फ उस्मान चाटरे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.